अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र समाचार न्यूज. गोवंश बैल कत्तल करणाऱ्या दोन आरोपींवर कारवाई. 46,350 रुपयांचे गोवंश मांस व साहित्याचा मुद्देमाल जप्त. पिशोर पोलिसांची कारवाई. आज दिनांक 9/11/2025 रोजी सहाय्यक पोलीस अधीक्षक श्रीमती अपराजिता अग्निहोत्री मॅडम, कन्नड यांच्या सूचनेनुसार शेफेपूर पिशोर गावातील हरी मस्जिद जवळील कसाईवाड्यात राहणारे रिजवान नवाब सय्यद, वय 27 वर्ष व त्याचा भाऊ अबुजर नवाब सय्यद, वय 24 वर्ष याचे राहते घरावर पिशोर पोलिसांनी छापा मारून 46,350 रुपयाचे गोवंश मांस व गोवंश कत्तल करण्यासाठी वापरलेले साहित्य जप्त करून कारवाई केली. थोडक्यात असे, आज दिनांक 9/11/2025 रोजी सकाळी 5 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास शेफेपूर पिशोर गावातील हरिमस्जिदजवळ रिजवान नवाब सय्यद व त्याचा भाऊ अबुजर नवाब सय्यद हे त्याच्या राहत्या घरामध्ये अवैध पद्धतीने गोवंशीय प्राणी बैलाची कत्तल करून बैलाच्या मांसाची विक्री करणार आहेत अशी खात्रीलायक गुप्त बातमी पोलिसांना मिळाल्याने पिशोर पोलिसांनी बातमीची सकाळी 6 वाजता खात्री केली असता मिळालेली माहिती खरी असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पंच, I bike अंमलदार व पशुवैद्यकीय अधिकारी यांना छापा कारवाईसाठी पाचारण करून छापा कारवाईचे नियोजन करून मिळालेल्या माहितीनुसार रिजवान नवाब सय्यद व त्याचा भाऊ अबुजर नवाब सय्यद यांचे राहते घरावर सकाळी 8 वाजता छापा टाकून त्यांच्या राहत्या घराची झडती घेतली असता रिजवान नवाब सय्यद व अबुजर नवाब सय्यद यांनी गोवंशीय बैलाची अवैध बेकायदेशीररित्या कत्तल करून त्याचे मांस हे विक्री करण्याच्या उद्देशाने ताब्यात व कब्जात बाळगताना मिळून आले आहे. पशुवैद्यकीय अधिकारी यांचे करवी CA sample काढण्यात आले. जप्त करण्यात आलेला मुद्देमाल 43,250 रुपये किमतीचे गोवंशीय बैल, 173 किलोग्रॅम वजनाचे मांस, भुरकट लाल रंगाची कातडी, कातडी नसलेले गुडघ्यापासून खालील खुरापर्यंत चार पाय व इतर अवयवाचे अवशेष. सदर गोवंश मांस हे बाजारभावाप्रमाणे प्रति किलो 250 रुपये, 400 रुपये किमतीचे एक एक फूट लांबीचा लाकडी दांड्याला लोखंडी धारदार बोधड पाटे असलेल्या दोन कुऱ्हाडी, 1200 रुपये किमतीच्या पाऊण ते 1 फूट लांबीच्या एकूण सहा धारदार व टोकदार चाकू सुऱ्या, 500 रुपये एकूण तीन वजन मापके, त्यामध्ये 1 किलोग्रॅमचे दोन वजन माप व अर्धा किलोग्रॅमचे एक वजन माप, 1000 रुपये किमतीचा एका लोखंडी तराजू काटा, एकूण 46,350 रुपये. वरील छापा कारवाई पोलीस अधीक्षक माननीय श्री विनयकुमार राठोड, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह मॅडम, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण सहाय्यक पोलीस अधीक्षक श्रीमती अपराजिता अग्निहोत्री मॅडम, उपविभाग कन्नड यांचे मार्गदर्शनाखाली पिशोर पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवाजीराव नागवे, पोलीस उपनिरीक्षक श्री विश्वजित फरताडे, पोलीस हवालदार विलास सोनवणे, वसंत पाटील, दत्तू लोखंडे, विजय भोटकर, कौतिक सपकाळ, पवन खंबाट, रेणुका दाभाडे, I bike अंमलदार संदीप जोनवाल, पशुवैद्यकीय अधिकारी यांनी पंचासमक्ष ई साक्षमध्ये फोटो व व्हिडिओग्राफीमध्ये केली. छापा कारवाई व पंचनामा पोलीस हवालदार वसंत पाटील यांनी करून त्यांनी आरोपी विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमप्रमाणे तक्रार दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवाजीराव नागवे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री विश्वजित फरताडे करीत आहेत.